हे धोतरवाले पहिलवानच आहे असताना पहिलवान होता.
असा दिवस बघा, ह्याला म्हणतात एक नंबर. निवांत मोबाईल बसतात, मागणं मालिश डोके चालू आहे, ह्याला म्हणतात दिवस चांगला.
असं ते एवढी मम्मी दाबते तर.
बाबा सगळं जग जाहीर होईल सगळं. एक कधीतरी ते दहा वर्षांनी दाबणार आणि व्हिडिओ सगळं सगळी हां
दहा वर्षातनं दाबणार मध्ये
आता.
हां सगळीकडे जग जाहीर होणार.
बस घ्या मग आता.
हा विचार की मी खरं सांगतोय, खरं बोल.
मग ते दहा वर्ष पण नको होय का नाही?
हां
Guys good morning, welcome to my new vlog. तर गाईज आता सात वाजून गेलेले आहेत. माकड तोंडी इधर बसलेले आहे. चला चाय पिऊया. मॅडमचं काय चाललंय? सरबत बनवत आहे फ्रेश चहा पिढा आहे, चहा आहे, गरम करू आणि चहा पिऊ. पप्पा गेल्यात वर्कआउट करायला, अजून आलेले नाही. खूपच हेवी वर्कआउट चालू आहे पप्पांचा, त्यामुळं मम्मी पप्पांसाठी सरबत करते फ्रेश व्हायला. आणि कडक पाणी तापते पप्पांचं, एकदम आवाज येतोय, बघू शकता तुम्ही आवाज. त्यामुळं वर्कआउटचा काहीच उपयोग नाही मग अशा तऱ्हेने. बघूया कधी येतात काय, तसं चहा पिऊन घेऊया. वर्कआउट मॅन आलेले आहेत अशा तऱ्हेने. हे बघा एकदम थुई थुई वर्कआउट मॅन, भूतात करायला ते कलपचं डाग जाईना बघा आता बरोबर.
हां
कलपचे असं वन आलाय असा सेम दाढीसारखी, ते वन काय जाईना तुमचं आता. मस्त आज मटकीची भाजी आहे गाईज. आज दुकानात चाललेलं आहे शॉपला. खूपच चला साडेसात वाजलेले आहेत, जाऊया आता. दूध आणून दिलेलं आहे, पटकन जाऊ आता. हे बरोबर साडेसातला असं होते उलटी, चार पाय उलटे बरोबर साडेसात वाजता. काय विषय काय कळत नाही. पसरलाय नुसतं सोप्यावर, अखंड सोफा लागतो याला सहा फुटाचा, सहा फूट लागतात, सात सहा फूट उंची आहे. मॅडमचा इथं नाश्ता झालेला आहे. नाश्त्याला आज आहे पोहे गाईज स्पेशल. नाश्ता करू पटकन आणि जाऊया चटकन. चला याल्या भेटतो तुला, बाय बाय.
चला चला, आवरा आवरा.
तर काय संध्याकाळचं सहा वाजले आहेत आणि बघू शकता पावसाने हजेरी लावली अचानकच. तर पाऊस तर पडायला आलेला आहे जोरात. आता काय होते काय माहीत, कसं जायचं आता हे पण समजा. बघूया काय होतं सीन. लवकर लवकर गेल्यालाच बरं वाटते, नाही तर पाऊस जर लयच मोठा पडायला लागला तर लय अवघड होऊन जाईल. असा पाऊस जोरातच चालू आहे, अजून व्हायचं आहे पुढं, बघू शकता. बघूया काय होते ते समोर सीन परत. तर सर वाट बघूया पाऊस थांबण्याची आणि जाऊ चटकन. तर माझी ब्लॅक परी आहे उभी. चला
हो द्या कांदा घ्या इकडं दोन तीन बार.
मुंगळे येणार पकाच मुंगळे येतात.
हां राहू दे मग, चला कांदा घ्या.
बरं राहू दे, जाऊया.
राहू दे, तुमच्याकडे पर्याय आहेत म्हटलं तर कसं.
चला जेऊया.
काय करायचं? पप्पाचा मंडळ आल्या ना, काय करणार तुम्ही?
हम्म. काय करणार, इलाज नाही त्याला.
मला सांगा पाहुणा.
आज कलप केला दोस्त साहेबांनी.
मग
होय बाबा, केस कापलं.
आज नुसते कलपाची धार गेल्या खाली पूर्ण.
हा, उन्हात हो गेलो, लाईट चालू होईना.
मग
परत दोनदा गेलो, कलप लावला आणि परत गेलो मोटर चालू काय. पहिले एकदा पाणी भरलं, परत मग बंद करायला गेलो.
अरे बापरे, काय आहे?
मग आता काय
अंडाकडी मारते उडी.
फेसम फेस.
असं कसं भाजी पहिलेच मसाला वाटला असेल ना, आता वाटलाच नाही.
आज खूप दिवसांनी अंड गाईच,
ताजा मसाला वाटत जावा अंडे म्हटलं
अंड चपाती आणि भात,
भाजीला कालवणला ठीक आहे, पण अंड्याला मसाला ताजा वापरत जावा.
गरम झार नुसता भात आहे
काय सांगायचं कसलं ते
आज अंड स्पेशल. चला सुरू करूया, खाऊया.
बस कटच दिस
काय कट
काय झालं?
बस राहू दे.
दिसतो का सांग बरं?
कट वे आहे की हे काय
कमेंट करून सांगा मला, कट दिसतो का नाही हा.
कमी
हा.
हसत्यात बघ, असं अर्धा अर्ध का?
पडले तुम्ही.
फोडलंय रे.
ताजे अंडे येते का?
चला घेऊया. यांचं काय कायमचंच आहे.
ताजे अंडे आहेत म्हणलं आज. हे धोत्रवाले पहिलवानच आहे होय, असताना पहिलवान होता.
धोतर
असा दिवस बघा, ह्याला म्हणतात एक नंबर. निवांत मोबाईल बसल्यात, मागणं मालिश डोके चालू आहे, ह्याला म्हणतात दिवस चांगला. त्यातनं गार हवा सोडली सुटली आहे, नैसर्गिक केस
ह्याचा रत्न आणला तर चालला.
असं आहे.
हो, ते नवरत्नाचे ते प- आणाय पाहिजे खरं बाटली.
हा आणले आहे की आपल्यात?
हायवे आणू का आतमध्ये? कुठे आहे?
नको, राहू दे.
असं ते एवढी मम्मी दाबते तर.
नको बाबा, सगळं जग जाहीर होईल सगळं. एक कधीतरी ते दहा वर्षांनी दाबणार आणि व्हिडिओ सगळं सगळी,
दहा वर्षातनं दाबना मध्ये
हां, सगळीकडे जग जाहीर होणार.
बस घ्या मग आता.
हा विचार, मी खरं सांगतोय, खरं बोल.
मग ते दहा वर्ष पण नको होय का नाही, अकरा वर्ष होत्या
हां,
बाबा राहिलं, दाबाच राहिलं बाबा. सुरू झालेलं आहे
लाचारी.
दाबण्याची क्रिया.
व्हिडिओसाठी दाबताय का कसं कसं आहे? हां
मला तर तुझं वाटतंय मग.
बघ मग मी व्हिडिओसाठी चालू आहे
हां, व्हिडिओसाठी चाललंय काही?
हा.
म्हणून तुझं
दया दया म्हण, दया दया तुम्ही म्हणाय, दया म्हणाय.
असं आहे. काय यांचं
व्हिडिओसाठी चाललंय का कसं म्हटलं ते?
हो पप्पा, व्हिडिओ साठी चाललंय मम्मीचं असं वाटतंय मला.
हां, काय म्हणताय?
होय होय.
व्हिडिओसाठी चालले म्हणते होय ना.
तिकट करून टाका. काय ग, काय ग, काय ग, काय होते? दया दया म्हणायचं तुम्ही.
हे बघा
मी
हम्म. ते जेठ लय होतं.
हीच बघणार पन्नास जणांना उगं माप काढत बसणार.
आपला आहे
राहू दे
बास लय झालंय.
सगळे.
असा कसा वारा सुटला बा बनेल कसं वाटतंय.
हा हा,
कटाळली मला.
खूप दिवसात नाही असं वारं. वहिनी तर कट्ट्यावर पसरल्यात, तुळस कट्ट्यावर.
होतं बसले की टेकन घेतले.
हे बस कुठल्या अर्थाने हे बसलाय?
रात्री
माझा पण दाब म्हणते,
बॅटरी पडल.
माझा पण दाब. साडी धरा लागले,
तुझं कसं वाटतंय आता?
करा बघे बघू रे
साडी धरते ते.
तू इकडे ये.
माझं कोण दाबणार म्हणते.
अशा साईडला ये. त्याला वर चढायचं असेल.
तो अरे
टाप बघ हा
तर इकडे.
दादा तुमच्या ते पाठीवरच झालं का ते बरं?
हट.
मग
काय झालंय मग दादाच्या पाठीवरचा गुड्डा?
हा ये इथं वर चल, येतो चल चल वर चल वर देता
दादाला काय नाही, सगळं आहे दादाला कोंडा आहे.
वरे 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 वर.
चल वर. हा, बस देता माकड झाप.
अरे लुंगी घेतली दादा.
Yes yes.
हा हा फाडले ते ना त्या दिवशी आणले आणलेच.
अरे देवा कशी
हां ती काठी घे, इथं काठी पडली बघ इथं.
हो हो. ए ए ठेव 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 गे.
घे घे घे, दे झपाट दे झपाट. हा तुला घेतो की इकडं मग मी घेणार नाही. चालेल ना बघ, सोड सोड सोड. इथं त्यासाठी घेतला काय तर लगेच. काय बघा.
तर शेंगी इकडे ब्लॉग संपूया पटकन ये वर, इकडे या, ब्लॉग संपू. ये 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 वर ये. हां तर चला गाईज ब्लॉगला संपूया, लवकर लवकर झोपूया पटकन चटकन र. तर जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक बाय बाय कर, बाय बाय कर की नाही, बाय.